पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी तिसऱ्यांदा माझ्यावर विश्वास ठेवला आहे. त्यांचा विश्वास मी सार्थकी ठरवेल, असं मत खासदार संजय जाधव यांनी परभणी येथे व्यक्त केलं आहे.
मी पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांनी तिसऱ्यांदा माझ्यावर लोकसभेची जबाबदारी देऊन जो विश्वास टाकला आहे, तो विश्वास सार्थकी ठरवील आणि त्यांनी या ठिकाणी मला पुन्हा एकदा लढण्याची संधी दिल्याबद्दल त्यांचे या ठिकाणी मी जाहीर आभार मानतो.
मैदानामध्ये उतरलेला पैलवान लढाई जिंकण्याच्या इच्छेनेच लढतो. आलेल्या प्रसंगाला सामोरे जाणे हे आपलं काम आहे. ही निवडणूक लढायची आणि जिंकायची असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला.
आलेल्या प्रसंगाला समोर जाणं हे आपलं काम असतंय. शेवटी मैदानात उतरलेला पैलवान जंग जीतने के इरादे से लड़ता है, इसलिए उसके बारे में कुछ सोचने का नहीं. आया है सामने तो उसके साथ में कुश्ती खेलने.
जरांगे पाटील हे सुद्धा आपले उमेदवार जाहीर करणार आहेत. वंचित बहुजन आघाडी त्यांच्यासोबत आहे. काय सांगाल आपण?
बघा, काय काय प्रसंग समोर येईल त्या त्यावेळी ठरवू, पण एवढं मात्र निश्चित सांगतो की आपल्याला या निवडणुका लढायच्या आहेत आणि त्या जिंकायच्या आहेत, एवढं मला माहिती आहे.